Shree Swami Samarth. जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे. अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वदचा तो काळ दिवस. त्या औरंग्याने वळवूत तुळापूर येथे संभाजीराजांना हाल हाल करून ठार मारले. आधी त्या औरंग्याने शंभूराजाचे डोळे काढले होते, जीभ छाटली, संपूर्ण शरीराची कातडी काढून घेतली, त्यावर मिठाचा वर्षाव करत राहिला. त्यानंतर त्याने राज्याचे एक एक अवयव वेगवेगळे करून औरंग्याच्या आज्ञेवरून त्यांचा तो तुकडा केलेला देह इंद्रायणी भीमेच्या काठी टाकून देण्यात आला. आतापर्यंत राजाचं शौर्य आणि धैर्य पाहणारी ती इंद्रायणी भीमा देखील आज राजाचा तो तुकडे झालेला देह आपल्यात सामावलेला पाहून जणू रडत होती. ती विखुरलेले तुकडे पाहून तिचंही हृदय जणू तुटत होते. राजाचे ते शौर्याने भरलेले रक्त आज तिच्या पाण्यात मिसळत होतं. त्या रक्ताची अंगार इतकी होती की त्यामुळे भीमा इंद्रायणीचे पाणी देखील थरारत होते. आपल्या शंभूराजाचा देह विच्छिन्न अस्वस्थेत तुकड्यामध्ये तिच्या पाण्यामध्ये पडला होता. इतका शूर राजा, पण आज मात्र राजा त्या शरीराच्या तुकड्यापाशी जाण्याची कुणाची हिंमत होत नव्हती. औरंग्यानं तसा आदेशच काढला होता. त्यानं फरमान सोडलं होतं, कोणी जर का शंभूराजांच्या शरीराला हात लावला तर त्याचे देखील तेच हाल होतील जे राजाचे झाले. औरंग्याने दिलेल्या धमकीमुळे आजूबाजूच्या गावातील वाड्यांवरील लोक देखील त्या इंद्रायणीच्या काठी जायला थररत होते. रात्रभर ते शरीराचे तुकडे तिथेच पाण्यात तसेच पडून होते. आपल्या शूरवीर राजाची अशी अवस्था पाहून जणू सृष्टी देखील रडू पाहत होती. अरे, ज्या राजाने तुमच्यासाठी आपलं जीवदान केलं त्यांच्यासाठी पुढे व्हा असं जणू आव्हान करत होती. पण लोक मात्र भीतीने आपापल्या घरात लपून बसले होते. पाहता पाहता सकाळ झाली. रात्रीचा तो गुडूप अंधार जाऊन सूर्याची सोनेरी किरणे सर्वत्र पसरू लागली. त्या गावात राहणारी जनाबाई ही परटिनीचे काम करत होती. ती पाटलाच्या घरी कपडे धुवायचे काम करत असे. नेहमीप्रमाणे त्या दिवशी देखील ती पाटलाच्या घरचे कपडे घेऊन नदीच्या काठी कपडे धुण्यासाठी आली. जेव्हा ती धुणं धुवायला बसली तेव्हा तिला ते रक्ताने माखलेले तुकडे काठी पडलेली दिसली. तिला प्रथमतः कळलंच नाही की ते तुकडे म्हणजे आपल्या शूरवीर राजाचे आहेत. तिला असे वाटले की एखाद्या मेंढराचे तुकडे तिथे पडलेले आहेत, कारण तिथे तिने जवळ जाऊन पाहिलं नव्हतं. कपडे धुत असताना एक आतंड तिच्या हाती आलं. तेव्हा तिने ओरडून म्हटलं की माणसानं साऱ्या लाजा सोडल्या, आता अशी आतडं देखील पाण्यामध्ये सोडायला लागले. तेव्हा तिथे जवळच असलेले मेंढपाळ म्हणाला की हे आतडे आपल्या शिवछत्रपती शिवरायांच्या मुलांचे म्हणजे संभाजी राजांचे आहे. काल औरंग्याने राजाचे तुकडे करून या पाण्यात फेकले. तू तिथे जाऊ नकोस, नाही तर औरंग्याची लोक येतील आणि तुला पकडून नेतील. त्या औरंग्याच्या भीतीमुळे सारी लोक आज घरात गढून बसली आहेत. तू देखील घरी निघून जा. आपल्या संभाजी राजाच्या शरीराचे तुकडे हे ऐकल्याबरोबर तिच्या डोळ्यातून घळाघळा पाणी वाहू लागले. तशीच उठली आणि गावाकडे पळाली. ती दामाजी पाटलांच्या वाड्यात आली. आता सर्वत्र शंभूराजाच्या मृत्यूची बातमी पसरली होती. बघता बघता सर्व गावातील लोक पाटलांच्या वाड्याभोवती जमा झाले. आपल्या राजाची अशी अवस्था पाहून सगळ्यांचे चेहरे उदास झाले होते. प्रत्येकजण अश्रू गाळत होता. तेव्हा तेथील मंदिरामध्ये गोरखनाथ येऊन राहत होते. ते त्या गर्दीतून पुढे आले आणि म्हणाले की आपल्या शिवाजी महाराजांच्या लेकाचं रक्त हाडमांस आपल्या गावात आलेलं आहे. हे असंच नदीकिनारी बाजूला पडावं आणि आपण मात्र गप्प बसलेलो आहोत. या गोष्टीचं खूप दुःख वाटत आहे. गोरखनाथाचे हे बोलणे ऐकून मंदिराच्या बाहेर बसलेला गोविंद महार लांबूनच बोलला, तुमचं बोलणं खरं आहे. आपल्या शिवाजी राजांनी आपल्यावरती, आपल्या मुलाबाळांवरती, आपल्या मुलाखातीवरती केलेले उपकार कमी आहेत का? आज त्यांच्या लेकरांची आतडी कोथळा गाव शिवारांच्या बाहेर पडावा आणि आपण मात्र मूग गिळून गप्प बसावे, हे शोभणार नाही. तेव्हा तिथे असलेले दामाजी पाटील म्हणाले, तुम्ही सर्व म्हणताय ते खरं आहे. जितकं तुम्हाला वाईट वाटतं त्यापेक्षा जास्त वाईट मला वाटत आहे. पण करणार काय? गावच्या सभोवतालचे चार पाच लाख मुघल सैनिकांचा तळ पडलेला आहे. त्या बादशहाची ताकद खूप मोठी आहे. रक्तमासाला कोणी शिवू नये असं त्याने फरमान काढलेले आहे. तेव्हा एकाने म्हटलं, खरं आहे, कारण पंचकोशातील साऱ्या गावातील लोक गप्प बसलेले आहेत, तर मग आपणच पुढाकार का घ्यावा? हे सारं ऐकून गावकरी आपल्या घराकडे परतले. भाकर खाऊन सगळेजण झोपी गेले. झोप तर तशी कुणालाही येत नव्हती. सगळेजण विचाराच्या गुंत्यामध्ये होते. पण ती जनाबाई मात्र खूप जिद्दीची बाई होती. आपल्या राजासाठी आपण काहीतरी करावं हे तिच्या मनाने पक्क केलं होतं. ती सरळ पाटलिनीच्या वाडीवर गेली. तिने आजूबाजूच्या स्त्रियांना गोळा केले. शिवाजीराजे आणि संभाजीराजांविषयी गोष्टी काढून ती एकमेकांना प्रोत्साहन देऊ लागली. राज्याच्या आठवणीने सगळ्यांचे काळीज हेलावून गेले होते. असे बोलता बोलता रात्र बरीच झाली, पण कोणीही आपापल्या घरी जाण्यासाठी हलत नव्हतं. आपण काहीतरी केलं पाहिजे ही एकच भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली होती. तेव्हा त्या पाटलिनीने मंदिरातील गोरखबुवांना बोलावून घेतले. हे सारं पाहत असणारा तो गोविंद पुन्हा तिथे येऊन पोचला. आपल्या हातातील काठी खाली ठेवली आणि दूर बसून राहिला. थोड्या वेळाने बोलू लागली की जर आम्ही संभाजी महाराजांचं मांस गोळा करून आणलं आणि त्याला अग्नी दिली तर बादशाह करून आम्हाला करणार काय? गाव जाळेल इतकंच ना. आता तिच्या बोलण्यामुळे प्रत्येकाच्या अंगामध्ये आग संचारली. तेव्हा गोरखनाथ बुवा देखील म्हणाले की आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे जर का आपल्याला आपल्या चावडीत किंवा नदीकिनारी एखादं बेवारस मृत शरीर जरी आढळलं तरी आपण त्याला अग्नी दिला पाहिजे आणि त्याला मुक्ती दिली पाहिजे असं शास्त्रामध्ये सांगितले आहे. तेव्हा लांबूनच त्या गोविंदाने आवाज दिला आणि सांगितले की इथे तर आपल्या शिवाजी राजांच्या मुलाचे तुकडे नदीकाठी पडलेले आहेत. आम्ही मात्र सगळे नामर्दासारखे बांगड्या घालून गप्प बसलो आहोत. त्या राजाने आपल्या जनतेसाठी आपल्या जीवाची पर्वा केली नाही, तिथे आपण मात्र आपल्या जीवाची पर्वा करत बसलो आहोत. हे ऐकल्यावर सर्व स्त्रियांच्या अंगामध्ये जणू माय भवानी सळसळली आणि नदीकाठी आपल्या राजाचे तुकडे गोळा करून आपल्या राजाला अग्नी संस्कार देऊन सर्वत्र एकाच आवाज उठला. सर्वत्र काळोभोर काळोख होता. पण त्यावेळी त्या सर्व लेकींच्या अंगी मात्र एक नवीन जोश निर्माण झाला होता. साऱ्याजणी आपल्या पदराला कोचत नदीकडे निघाल्या. तो होणारा गलका दामाजी पाटलांच्या कानावर देखील गेला. आतमध्ये झोपलेले पाटील गडबडीने बाहेर आले. तो आपल्या पत्नीस म्हणाला, कारभारीणबाई, हे काय चालवले? बादशहाच्या हे लक्षात आले तर काय होईल हे कळते का तुम्हाला? तेव्हा पाटलीण म्हणाली, माझ्या शिवाजी राजांच्या लेकराचं मांस घरी घारी गिधाडांना देण्यापरीस ते आपण आणलं तर काय वाईट? असं गाव आणि असा जुलूम हवा कशाला? सांभाळा तुमचं गाव आणि तुमचं घर, निघतो आम्ही. पाटलीण रागानेच वाड्यातून बाहेर पडली. तिच्याबरोबर जनाबाई आणि त्या वडू गावातील सर्व स्त्री शक्ती देखील झपाट्याने बाहेर पडल्या. त्यांची पावलं नदीच्या दिशेने झपाझप पडू लागली. हातात काठी घेऊन गोविंद सगळ्यांच्या पुढे चालत होता. सर्वजण नदीकाठी पोचले. सर्वत्र अंधार होता. शिवाय गावाभोवती पडलेल्या बादशहाच्या फौजेची भीती देखील होती. बायांनी पाठीमागे पाहिलं तर गावातील सर्व पुरुष मंडळी देखील त्यांच्या दिशेने येत होती. त्या पुरुष मंडळीमध्ये दामाजी पाटील हे देखील होते.
आता मध्यरात्रीची वेळ असल्यामुळे औरंग्याचे सैनिक गाढ झोपी गेले होते. सर्व सेवेकरी, सर्व गावकरी दबकत दबकत त्या नदीच्या किनारी आले. तिने तिथे त्यांनी कुडाचा चुला पेटवला. मंद प्रकाशात ते नदीकाठी शोधाशोध करू लागले. राजाचे कान, बोटे, हाताचा तुकडा असे एक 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 अवयव सापडू लागले. गावकऱ्यांनी आपले डोक्याचे पागोटे सोडले आणि त्यामध्ये राजाचे येथील मांसाचे तुकडे, शरीराचे अवयव गोळा केले. त्या अंधारातच ते मांसाचे तुकडे घेऊन गावकरी गावात परतले. काही जणांनी आपल्याला घराकडे धाव घेतली आणि कुणी शेणकूट आणलं, कुणी लाकूड फाटा आणला. दहनाची सर्व तयारी झाली. पण तेव्हा मात्र सर्वांना एक प्रश्न पडला, राजाची चिता रचायची कोणाच्या जागेत? दामाजी पाटील तर आपल्या साऱ्या जमिनीवरती पाणी सोडायला तयार होते, पण जमीन ही काळ कोसभर अंतरावरती होती. त्या जागेतून बादशहाचा तळ देखील अगदी जवळच होता. बाकीचे जमीन मालक आपल्या जमिनी देण्यासाठी घाबरले होते. सर्व गाव एकमेकांमध्ये कुजबुजत होतं. लोकांची ही कुजबूज ऐकून एका कोपऱ्यात असलेला गोविंद पुढे आला. गाव शिवाराजवळच्या आपल्या जमिनीकडे त्याने बोट केले आणि म्हणाला, ही आम्हा महारांची वंटी जमीन आहे. इथे आमच्या जमिनीत अग्नी द्या शंभूराजांना. समजा पुढे जाऊन बादशहाच्या लोकांचे संकट आले तर आम्ही कुठेही निघून जाऊ. आम्हा गरिबांच्या ताटात घुगऱ्या खाणारा राजा आहे आपला शंभूराजा, हे आम्ही विसरू शकत नाही. मग तिथे त्या गोविंदाच्या जागेमध्ये सरण रचलं गेलं. बादशहाची फौज खबर मिळाली तर गावात येऊ शकत होती, म्हणून दामाजी पाटलांनी गावातील तरण्या ताट्या पोरांना तिथे उभे राहून लक्ष ठेवायला सांगितले. अचानक वैरी जर का आक्रमण करायला आले तर त्यांना वेशीच्या बाहेरच आडवा गोपीतल्या दगडाचे प्राण गेले तरी चालतील. अग्निसंस्कारामध्ये अडथळा येता कामा नये फरमान दिले होते. गोरखनाथाबुवांनी बेलपत्र आणि तुळशीपत्र वाहिले. शंभूराजाच्या चितेला अग्नी दिला गेला. आग धडाधडा पेटू लागली. त्या ज्वाळा त्या काळाकुट्ट आसमानाला भिडू लागल्या. सगळे गावकरी ढसाढसा रडत होते. स्त्रिया धाय मोकलून रडत होत्या. लोक गुरासारखे हंबरडा फोडत होते. अरे रायगडच्या राजेश्वरा, कुठून कुठे आलास रे पाखरा? अरे शंभूराजा, अरे शंभूराजा. सर्वांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या.
तांबडं फुटायच्या आधी चित्ता बुजली गेली. शंभूराजाची ती गरम रक्षा घेऊन सर्व गावकरी पुन्हा नदीच्या काठी धावले. शंभूराजाची ती रक्षा नदीमध्ये अर्पण केली गेली. तो गोविंद महार म्हणजेच रायाप्पा महार याचा मावस भाऊ. त्या जनाबाईंचे, राधाई पाटलिणीचे, त्या गावातील लोकांचे आणि गोविंद महार यांना संपूर्ण महाराष्ट्र कधीच विसरू शकणार नाही. तो मरणारा औरंग्या फक्त मेला, पण आपले शंभूराज मात्र अमर झाले. जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद.